महाराष्ट्र छत्तीसगढ सीमेदरम्यान सुरक्षा दलानं केलेल्या कारवाईमुळे नक्षलवादाचं कंबरडं मोडलं असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. राज्यातही गडचिरोलीसारख्या भागातून नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी प्रयत्न सुरू असून या पुढच्या काळातही असेच प्रयत्न जारी राहतील, असंही ते म्हणाले.
झालेली आहे. आपल्याला कल्पना आहे की गडचिरोलीमध्ये आपण मोठ्या प्रमाणात नक्षलवादी न्यूट्रलाइज केले आणि त्याचा परिणाम असा आहे की जवळपास त्यांचं मेजर केडर हे सरेंडर झालेलं आहे. तसंच आता छत्तीसगडमध्ये सुरू आहे, तसंच आता झारखंड आणि ओरिसामध्ये देखील चालू आहे आणि तेलंगणातही चालू आहे. माझं मत असं आहे की आजची ही जी कारवाई आहे, या कारवाईमुळे नक्षलवादाचं कंबरडं मोडलं जात आहे आणि निश्चितपणे नक्षलवाद पूर्णपणे समूळ नष्ट करण्याचं जे आपण ठरवलेलं आहे त्याच्याकडे एक महत्त्वाचं पाऊल यातनं आपण उचललेलं आहे.